हे बघा, ह्यामध्ये आपण शेंगदाणे, डाळ, तांदूळ काहीही अगदी ठेवू शकतो. ह्यामध्ये खूप छान दिसतात. ही बघा, खूप छान आहे ही. आणि इथे छोटीशी बाटली पण. नमस्कार, Me Poonam स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत पद्मावती स्टील भांड्यांच्या दुकानामध्ये. इथे तुम्ही बघू शकता किलोवरती भांडी मिळतात. प्रत्येक भांड्यांची रेंज वेगळी, प्रत्येक किलो मागे डिझाईन मागे वेगवेगळे रेट आहेत. ते कसे ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर चला मग मी भांडी दाखवते आणि त्यांचे रेट पण दाखवते. इथे आपण डब्यांपासून सुरू करूया. हे डबे बघू शकता, आपल्या गृहिणींसाठी आपल्याला काही ना काही काढघाल करण्यासाठी लागतात, काही ठेवायसाठी लागतात. आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, ह्याच्यामध्ये काहीही ठेवू शकतो, कुठलीही वस्तू आपण ठेवू शकतो. तर हे बघू शकता तुम्ही, हे प्रत्येक किलो मागे ह्याची वेगवेगळी रेंज आहे. खूप छान आहे. ह्यामध्ये जसा मोठा डब्बा पण आहे, हे बघा. हे इथे बघू शकता, आपल्याला टिफिनला रोजच्यासाठी लागतात, डब्यासाठी, मुलांसाठी, मिस्टरांसाठी, आपल्याला डबे नेण्यासाठी लागतात, भाजी चपातीसाठी. तर हे 100 रुपये किलोने आहेत. हे बघा, ह्याचा रेट छान आहे डब्बा असा. आपण ह्याच्यामध्ये काही ठेवू पण शकतो, आपल्याला हवे तर आपण घरगुती पण उपयोग करू शकतो. अगदी छोट्यांपासून मोठे मोठे पण डबे आहेत ह्यामध्ये. इथे बघू शकता वेगवेगळ्या आकारांचे डबे आहेत. हे बघा, तुम्हाला हवे तसे तुम्ही घेऊ शकता इथे. पण हे
हे तुम्हाला 300 350 असा अंदाजा मारा आहे किलोवर.
अच्छा, 300 350 किलोमध्ये का?
हे आहे बघा किंमत 650.
650. अच्छा, हे जे 650 किंमत आहे ह्याची.
पण ही किंमत किलोवर जाईल.
हां, हे किलोवरती आपलं जसं किलो वजन भरणार ना तसं त्यामध्ये आहे. आणि अजून एक छान ही छोटी, हे काय कढईच आहे का ही?
ही काय आपल्याला भाजी बिजी उरली तर थोडीशी थोडीशी करायची असते.
हां, हे आपल्याला नेहमीच कालवण राहतं, भाजी राहते, काही भात राहतो, तर आपण काढण्यासाठी आपल्याला असे छोटे छोटे वस्तूंची गरज लागते. तर ही किती छान कढई आहे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. मला पण खूप छान आवडली. ही कशी किलोवरती आहे बघा, ही पण तुम्ही घेऊ शकता. हा एक डबा बघा इथे किती छान आहे, ह्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. इथे बघू शकता आपण मोठ्या केटले, तिथे मोठे डबे आहेत. आपण जर काही जास्त घेऊन जात असेल तर आपल्याला बाहेर पण जायचं असेल तर खूप जाम असे हे. हे बघा, हे सांडू पण शकत नाहीत. हे बघा, डबल ह्याचा डब्बा आहे.
इथे वेगवेगळे डबे आहेत. इथे ह्यामध्येच दोन, ह्याच्यामध्ये छोटा पण डब्बा आहे स्टीलचा आपल्याला. हा आपण लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो स्कूलमध्ये. तर इथे तुम्हाला अजून दाखवते मी. इथे आता आपले तेलाची किटली आहे इथे. ही बघा, ही तेलाची किटली आपल्याला नेहमीसाठी लागतं आपल्याला काढघाल करण्यासाठी. हा पूर्ण रॅक इथे सगळं हे किटलीचंच आहे. इथे स्टीलचे डबे आहेत आपले टिफिनचे. इथे मोठी किटली आहे, इथे पण छोटी आहे. त्यामध्ये आपलं भांडी ठेवण्याचं जाळं आहे, हे तर प्रत्येकालाच लागतं. हे सुद्धा आहे इथे वेगवेगळ्या आकारात आहे मोठ. आणि इथे छोटीशी बाटली पण. इथे आता इथे टोप आहेत, हे तर आपल्याला प्रत्येक गृहिणीलाच लागतात. हे स्टीलचे टोप आहेत, हे बघा किती छान आहेत. आपल्याला वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये. इथे मोठे हवे तर मोठ्या वस्तू सुद्धा आहेत आपल्याला. कधी आपल्या घरात काही कार्यक्रम असेल किंवा काय, किंवा हॉटेलवाल्यांसाठी सुद्धा त्यांना पण गरज वस्तू लागतात, तर तुम्ही इथे येऊ शकता. हॉटेलवाले सुद्धा येऊ शकतात. ह्यामध्ये पण बघा तुम्ही, हा बघा, ह्याच्यामध्ये पण मोठा मस्त आहे स्टील, हे आपण वापरू शकतो. ह्याच्यामध्ये काही बनवू पण शकतो आपण. हे हॉटेलवाले स्टाफवाल्यांसाठी सुद्धा आहे हे चांगलं. इथे पण वस्तू लागतात ह्या अशा. हे बघा, ह्यामध्ये इथे मोठी मोठी टोपं आहेत, इथे सुद्धा आहेत. इथे टोपांचा सेट पण त्यांनी लावलेला आहे असं. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही एक पण घेऊ शकता आणि हवं असेल तर वेगवेगळे पण घेऊ शकता. त्यांची भांडी आहेत इथे मस्त. ही अशी कळशी आहे, खूप छान आहे ही बघा, तुम्ही बघू शकता. आताची नवीन स्टाईलमध्ये ही ठशांची भांडी आपण आपल्या किचनमध्ये ठेवू शकतो, खूप छान दिसेल. अगदी तुम्ही चाळ सिस्टीम असू दे किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये खूप छान दिसतात. ही बघा, खूप छान आहे ही कळशी. इथे ही प्लेन मध्ये सुद्धा आहे हा हंडा, बरोबर ना. अजून काय आहे? हे छोटे छोटे डबे आहेत इथे. हे याच्यामध्ये आपण चहा पावडर, ठशांचंच आहे ना, ठशांचं बोलली ना तू. हे पण आहे बघा ग्लास. हे बघा इथे हे पण ठशांचंच आहे. हे आपण किटली टाईप हे काहीही म्हणू शकतो, किटली म्हणू शकतो. ह्यामध्ये आपण काहीही साठवणीची वस्तू ठेवू शकतो. अगदी तेल असू देत किंवा आपली कुठली वस्तू असू देत, काहीही यामध्ये आपण स्टोअर करू शकतो. हे बघा खूप छान आहेत हे दिसायला, खूप मस्त दिसत आहेत. हे बघा, हे सुद्धा बघू शकता. हे पण किटली म्हणाल तुम्ही, ते छान आहे आणि ह्याला अशी पकडण्यासाठी कडी सुद्धा आहे. हे आपण अशी पण घेऊ शकतो. खूप छान दिसते ही. हे बघा, ह्याचं झाकण पण आहे बघा, असं उघडू शकतो आपण. खूप छान आहे. आतमध्ये पण बघा तुम्ही, हे बघा तुम्ही आतमध्ये पण बघू शकता किती छान आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. इथे हा एक मोठा डब्बा आहे, हा पण ठशांचाच डब्बा आहे. बघा, ह्यामध्ये आपण शेंगदाणे, डाळ, तांदूळ काहीही अगदी ठेवू शकतो ह्यामध्ये. खूप छान असा डब्बा आहे हा. हे बघा, खाली पण खूप जड आहे आणि चांगला आहे.
किलो 2 किलो असं मापावरती हे प्रत्येक वस्तू किलो मागे तुम्हाला प्रत्येक किलोचे रेट वेगवेगळे आहेत. अगदी 100 रुपये, 200 रुपये, 350 रुपये प्रत्येक किलोची भांडी वेगवेगळे डिझाईनची भांडी वेगवेगळे किलो आहेत. त्यामुळे तुम्ही इथे नीट बघू शकता. इथे हा मोठा डब्बा एक आहे, हा पण मी तुम्हाला दाखवते. त्यामध्ये तुम्ही अशा डब्यांचा सेट सुद्धा आपल्या मांडणीमध्ये ठेवू शकता. त्यामध्ये आपण पीठ म्हणा किंवा तांदूळ वगैरे अशा मोठ्या मोठ्या वस्तू स्टोअर करून ठेवू शकतो. हे बघा तुम्ही, यामध्ये आपण पीठ वगैरे ठेवू शकतो. खूप चांगले आहेत असे डब्यांचा सेट पण तुम्ही घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये खूप छान शोभा येईल ह्याची. ह्यामध्ये मोठी किटली पण आहे. अगदी हॉटेलवाल्यांना सुद्धा हवं असेल तर ह्याला सुद्धा पकडण्यासाठी कडी आहे. ही बघा, ही मोठी किटली आहे. जे मोठे घर असतं, जॉईंट फॅमिली, मोठी फॅमिली असते ना, त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप उपयोगी आहे. आणि मग इथे घ्या का इथे चमचे. हां, हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, इथे खूप छान छान तांबे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत. हे पण इथे बघू शकता तुम्ही, हे कसे आहेत ते. हा मोठ्यामध्ये पण आहे. इथे आपल्याला हवा असेल तर आपण छोटे तांबे पण यूज करू शकतो. हे बघा, यामध्ये पातळ पण आहेत आणि जाड पण आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पातळ पण तांबे घेऊ शकता. इथे बघू शकता, इथे वेगवेगळे आहेत. हे बघा, हे खूप छान छान आहेत इथे मस्त. हा एक तुम्ही बघू शकता, ह्यांच्यावरती प्रत्येकावरती वेगवेगळी डिझाईन आहे आणि वेगवेगळ्या आकाराचे पण आहेत, मोठे पण आहेत आणि छोटे पण आहेत. तांबे, ग्लास हे तर आपल्याला सगळ्यांनाच लागतं, रोजच्या जेवणात लागतोच आपल्याला. कोणी पाहुणे आले तरी सुद्धा आपल्याला लागतं. इथे चमचे वगैरे आहेत, हे बघा, ते मोठे पण चमचे आहेत आणि इथे हे आपल्या रोजच्या जेवणामध्ये लागतात ना, हे सुद्धा चमचे आहेत. तुम्हाला एक हवं तर एक पण घेऊ शकता. इथे सेट पण आहे त्यांचा, तुम्हाला हवे ते घेऊ शकता. अगदी आपल्याला आमटी वगैरे घेण्यासाठी, वरण घेण्यासाठी, आपल्याला वाढण्यासाठी आपल्याला हे मोठे कलते लागतात, चमचे लागतात, हे सुद्धा आहेत इथे. ह्यांचे पण वेगवेगळे रेट आहेत. आणि हे पितळ, हे बघा, हे पितळ तांब्यांमध्ये सुद्धा ही भांडी आहेत. हे बघा, इथे पितळ आणि तांब्यामध्ये हे पण कलता ह्याला काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी कलता म्हणते ह्याला. हे बघा, खूप छान आहे. हा वेगळ्या आकारामध्ये आहे, अशा साध्यामध्ये पण आहे आणि हा पण वेगळ्या आकारामध्ये आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, आपल्याला लग्नामध्ये मुलीला संसार देतात, त्यामध्ये आपल्याला जेव्हा भांडी लागतात तेव्हा तुम्ही नक्की इथे येऊ शकता ही भांडी घेण्यासाठी. तुम्हाला खूप उपयोगी पडेल हे इथे येऊन भांडी घेण्यासाठी. छोटे छोटे चमचे आहेत, ह्यांचा पण सेट आहे इथे आणि एकेकांचा पण आहे इथे. मग पितळ आणि तांब्यामध्ये पण आहेत. हा आपल्याला झारा आपल्याला लागतो, ह्यामध्ये मोठा आकार पण आहे, छोट्या आकारामध्ये पण आहेत. हे बघा, इथे हे पण वेगळ्या आकारामध्ये आहेत. हे बघा, तुम्हाला हवे असेल ते आपण नॉनस्टिकमध्ये पण वापरू शकतो. स्टीलच्या भांड्यांमध्ये हे वेगळ्यामध्ये आहेत आकारामध्ये, हे पण तुम्ही घेऊ शकता.
तर आता मी तुम्हाला दाखवते ग्लासांचं सेट आहे. इथे बघा, हे मोठं पण ग्लास आहे आणि ह्यामध्ये छोटं पण ग्लास आहे. हे प्लेन आहे, ह्यामध्ये डिझाईन आहेत. हे बघा, इथे ग्लासांचे हे इथे आपण बघू शकता प्रत्येक किलो मागे वेगवेगळे ह्यांचे प्राइस आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ह्या ग्लासामध्ये आणि ह्यामध्ये हे बघू शकता छोटं पण आहे, हे प्लेन मध्ये आहे. आपल्याला हवे तशी ह्याच्यावरती फुलांची डिझाईन आहे, आपल्याला हवे तसे ग्लास आहेत इथे. हे असं छोट्या मुलांसाठी हे पाणी पिण्यासाठी वगैरे चहा पिण्यासाठी खूप छान वस्तू आहे ही. अगदी लहान मुलांना आवडतात अशा वस्तू. इथे पण बघू शकता ह्याची वेगळी आकार आहे. हा भरपूर वेगवेगळे ग्लास आहेत. हे पूर्ण प्लेन मध्ये आहे. हे बघा, हे असे लहान मुलांसाठी हे अशा वस्तू खूप छान आहेत वगैरे आहेत. ह्यामध्ये आपण कांदे बटाटे काहीही अगदी स्टोअर करून ठेवू शकतो. आपल्याला जास्त माणसं वगैरे आली की जास्त प्रमाणात जेवण बनवण्यासाठी हे उपयोगाला येतात. इथे त्याच्याच खाली बघू शकता इथे परात आहे, आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आहे. अगदी छोट्यापासून मोठ्यापासून भरपूर अशा पराती आहेत. इथे बघू शकता ही प्लेन मध्ये आहे, याच्यावर फुलांची डिझाईन आहे. बाजूला आपल्याला पकडण्यासाठी व्यवस्थित हे आपल्याला तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये वस्तू भेटतात. इथे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये सुद्धा आहेत ह्या पराती. मोठ्यामध्ये पण आहेत, प्लेन मध्ये सुद्धा आहेत. छोटी पण परात आहे आणि मोठी पण परात आहे. ह्यामध्ये इथे पण बघा, हे पण स्टीलचे आहेत. ही टोपं पण बघा परातीसारखेच आहेत आपल्याला. हे बघा खूप छान आहेत हे असे. म्हणजे प्रत्येकाचे किलो माग वेगळे वेगळे प्राइस आहेत. इथे बघा, हे आपल्याला स्टीलमध्ये काहींना प्लास्टिक आवडतं, काहींना स्टीलची भांडी आवडतात. यासाठी हा आपल्याला ट्रे किती छान आहे. पाहुणे आले का आपण असं सरबताचे ग्लास वगैरे पाण्याचे ग्लास वगैरे नेऊन देतो तेव्हा हे आपल्याला हे खूप छान आहेत. यामध्ये पण वेगवेगळे आकार आहेत, वेगवेगळे ताट आहेत. हे आधीच्या काळात सुद्धा ही लोकं वापरायचे, आता अशी ताटं जास्त नाही कोणी वापरत नाहीत. ही बघा खूप छान छान ह्यांना वेगवेगळे डिझाईन आहेत, आकार पण वेगवेगळे आहेत यामध्ये. तुम्हाला अजून एक ताट दाखवते मी. ह्यावरती सुद्धा मस्त असं डिझाईन केलेलं आहे. हे बघा, अगदी हे छोट्या आकाराचे पण आहेत आणि मोठ्या आकारांमध्ये पण आहेत. तुम्हाला हवी तशी हे बघा, हे ताट किती छान आहे, ह्याला मस्त डिझाईन आहे. हे आपल्याला जेवणासाठी वगैरे असे खूप छान वाटतं. हे बाजूला असे डिझाईन वगैरे काम केलेले आहे ना, खूप छान आहे हे. ह्यामध्ये पण आहे हे, हे यामध्ये हे दोन्ही पण बघा वेगवेगळ्या आकार आहेत, खूप छान छान आहेत. या प्रत्येकाचं हे थोडं पातळ ह्याच्यामध्ये, हे थोडं जाड ह्याच्यामध्ये, आकारामध्ये वजनामध्ये वेगवेगळी भांडी आहेत ती. इथे आपल्याला चाळण वगैरे आपल्याला काय हवं असेल भाजी वगैरे धुण्यासाठी काहीही आपल्याला, तर हे भरपूर उपयोगाला येतं. हे बघा छोट्या वस्तू वगैरे ह्या आपण अशा धुवू शकतो. ह्याच्यामध्ये बटाटे भाजी वगैरे काहीही आपले ह्याच्यामध्ये टाकून आपण धुवू शकतो. खूप छान छान ह्यामध्ये पण मोठे आणि छोटे असे आकार आहेत. वेगवेगळ्या डिझाईनची ताटं हवी असतील, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. यामध्ये आपण असं वेगवेगळं काही नैवेद्यासाठी वगैरे सुद्धा ठेवू शकतो. खूप छान आहे, असं पानाच्या आकारामध्ये आहे. हे बघा खूप मस्त असं आहे.
काही नाही इथे. अरे एवढंच आहे. इथे चाळण ही वेगळ्या प्रकारची चाळण आहे. इथे आपण पकडू पण शकतो ह्याच्यामध्ये. ही बघा, ही मोठ्या आकारामध्ये, ते मी दाखवले ते छोटे आहेत, हे मोठ्या आकारामध्ये आहेत. लिटर कुकर असतात, मोठे असतात, छोटे असतात, त्यामध्ये आपण हे डबे ठेवू शकतो. हे बघा, कुकरचे डबे आहेत, अगदी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आहेत, मोठे पण आहेत आणि लहान पण आहे. ह्यामध्ये पातळ पण आहेत आणि जाड पण डबे आहेत. हे बघा, अगदी हा छोटा, आता दोन जण असतील तर त्या दोन जणांच्या फॅमिलीसाठी हा डबा खूप छान आहे. हा बघा, यामध्ये आपण डाळ वगैरे असं काहीही लावू शकतो. हे बघा, त्या आकारामध्ये आपण वापरतो. मोठे कुकर असतात काहींकडे 9 लिटरचे, काही 5 लिटरचे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या कुकरमध्ये आपण डबे ठेवू शकतो. तुम्हाला जर मला काही विचारायचं असेल, तुम्ही माझ्या हवी ती प्रश्न विचारू शकता आणि मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला तांबे, पितळ ही वेगवेगळी अशी भांडी बघायची असतील तर माझा येणारा व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत बाय बाय.